नमस्कार मंडळी, आमच्या वाडीतील बच्चा पार्टीने एक फरमाईश केली होती भजन बुवाकडे की त्याने काहीतरी बोलावं. आता भजन बुवा म्हणजे कोण, तर आमचा गण्यादा, आणि त्यानेही ती फरमाईश पूर्ण केली. आता तो कसा काय बोललाय ते आपण व्हिडिओमध्येच बघूया, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
Hello, hi family, hi friend. आम्ही कोकणातून बोलत आहोत. रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी आम्ही राहतो. वरती डोंगर आहे, या ठिकाणी दरे आहेत आणि दर्याच्या खाली आमचं घर आहे. तर ही आमची वहिनी गणपतीला आली, ती कलर काम करते आणि हिच्या अगोदर लेक आलेली 1.5 दिवसापूर्वी, म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी हप्ताभर अगोदर आली होती. तिनं मकर बिकर बनवलं, काय केलं आणि सकाळी बघतो तर आम्ही काय केलं, 4 दिवस भिंतीच्या मध्ये गणपती ठेवला. बरं ठीक आहे, इकडे ये, माझं घर आहे, इकडे या तुम्ही मित्र लोक, इकडे या सगळे. हे सगळे माझे फ्रेंड लोक, बच्चा लोक, पार्टी लोक, सगळे बच्चे लोक आहेत. आणि इकडे हे बघा, हे सगळी अशी छोटी छोटी घरं आहेत. आम्ही खूप गरीब आहोत, आमच्याकडे 1 रुपया नाही आहे.
दादा, हे पर्सनल झालं, हे नाही सांगायचं.
हे पण चालेल, तरच पैसे येतील.
ए नाही, अरे सांग ना. आणि बोल ना, तुझी पोस्ट कुठली एकच.
हा, माझी पोस्ट आहे, ज्या आईला पोटच वाढलंय माझं.
आणि अशा प्रकारे गण्यादाने सगळा इंट्रोड्यूस केलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.